शेतातील कामे आटपून शेतकरी पती-पत्नी सायंकाळी बैलगाडीतून घराकडे निघाले. परंतु रस्त्यात असणाऱ्या पाण्यात विद्युत पोलचा वीज प्रवाह उतरलेला होता. बैलगाडी या पाण्यावरून गेली. या विजेचा धक्का बैलगाडीच्या बैलांना बसला आणि ते जागेवरच गतप्राण झाले. परंतु गाडीत बसलेल्या शेतकरी पती-पत्नीस काय घडते याची कल्पना येताच त्यांनी प्रसंगावधान राखले. पती व पत्नी या दोघांनीही बैलगाडीतून बाहेर उड्या मारल्या, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. ही घटना घडली आहे जामखेड तालुक्यातील वाघा गावात. शेतकरी सुखदेव बबन बारसकर व त्यांची पत्नी हे दोघे यातून उड्या मारल्याने बचावले. अधिक माहिती अशी की गुरुवारी सायंकाळी बारसकर दाम्पत्य बैलगाडीतून शेतात गेले व दिवसभर शेतातील कामे केली. कामं संपल्यानंतर ते सायंकाळी आपल्या घरी परतत होते. यावेळी पाऊस झाल्याने रस्त्यावर पाणी होते. बैलगाडीतून घरी येताना वाघा गावात एका लाईटच्या पोलचा वीज प्रवाह त्या पाण्यात आलेला होता. बैलगाडी त्या पाण्यावरून जाताच बैलांना विजेचा धक्का बसला. या विजेच्या जोरदार धक्क्याने दोन्ही बैलांचा जागीच मृत्यू झाला. पती पत्नीस काय होते हे समजते न समजते तोच त्यांनी बैलगाडीतून बाहेर उड्या घेतल्या. त्यामुळे यात ते दोघेही बालंबाल बचावले. दरम्यान या घटनेत सदर शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेचा तातडीनं पंचनामा व्हावा व शेतकऱ्यास आर्थिक मदत द्यावी यासाठी ग्रामस्थ मागणी करत आहेत. पावसाळ्यात अनेकदा विद्युत दुर्घटना घडतात. शेतकऱ्यांसह सर्वच नागरिकांनी पावसाळ्यात अशा काही घटनांकडे लक्ष दिलं पाहिजे. विजेशी संबंधित कामे सावधतेनं करणं गरजेचं आहे.